राष्ट्रीय पोषण अभियान 2025च्या अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी उत्तर पुणे विभाग आणि सीएमबी सामाजिक व शैक्षणिक संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पोषण माह जनजागृती अभियान निमित्त अंगणवाडी सेविकांनी बनवलेल्या पोषण आहाराचं प्रदर्शन स्पर्धा यांचा सत्कार व देवी दर्शन या कार्यक्रमाचं आयोजन सोमवारी छत्रपती शिवाजीनगर मेट्रो स्टेशन इथं करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकनाथ शेठ भंडारी, संस्थापक, सीएमबी सामाजिक व शैक्षणिक संस्था, मनीषा व्ही बिरारीस, बाल विकास प्रकल्प अधिकारी, प्राध्यापक एस. एस. सावंत, व्यवसाय मार्गदर्शक, मारुती शेठ भंडारी, अध्यक्ष, सीएमबी सामाजिक व शैक्षणिक संस्था, आहारतज्ञ डॉक्टर आशुतोष कांबळे, सरपंच अंकुश काकरे, सुनीता किसनराव बांदल, काउन्सिलर, संजीवनी सरवदे, मुख्य सेविका आदी उपस्थित होते. या उपक्रमामध्ये साधारण 70 अंगणवाडी सेविकांनी सहभाग नोंदवला होता. पोषण आहारामध्ये पिठलं भाकरी, नाचणी, लसूण चटणी, तिलंगा राईस, आप्पे, रताळ्याचा शिरा इत्यादी वेगवेगळ्या पदार्थांचा प्रदर्शनात समावेश होता. आपल्या देशात अजूनही अनेक मुलं व माता कुपोषणाने त्रस्त आहेत. आरोग्यदायी व समर्थ भारत घडवायचा असेल तर प्रत्येक घरात संतुलित आहार, स्वच्छता आणि आरोग्याची काळजी घेणं अत्यावश्यक आहे. या अभिनयाद्वारे सरकार व समाज एकत्र येऊन सुपोषित भारत, समर्थ भारत हे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण रोजच्या आहारात भाज्या, फळं, दूध, डाळी यांचा समावेश करा. मुलांच्या वाढीवर लक्ष ठेवा. माता व मुलींना योग्य पोषण मिळेल याची काळजी घ्या. जर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर नक्कीच कुपोषणमुक्त भारत घडवता येईल. पोषण हा अधिकार आहे, जबाबदारी आहे आणि आरोग्यदायी भविष्यासाठी आवश्यक आहे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक मारुती शेठ भंडारी यांनी केले.
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्रीच्या, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज सीएमबी म्हणजे चंद्रय्या
पुढे जा, क्लोजअप मध्ये काढा.
ही सामाजिक व शैक्षणिक संस्था गेली 10 वर्ष या संस्थेत काम अविरतपणे चालू आहे.
आणि तुमच्या अंगणवाडी सेविका असतील किंवा तुमच्या सहकारी लोक असतील, त्यांना जास्त काय भविष्यात कुठं आमची मदत लागली तर निश्चित करू शकतो. हा कार्यक्रम वेगळा आहे, त्यामुळे कसं होतं, भविष्यात कुठं जरी आपला कुठं संबंध आला तर तुम्हाला भविष्यात व्यवसायाविषयी असेल, बँकेविषयी असेल, मार्केटिंग विषयी असेल, जिथं तुम्हाला कुठं आमची मदत लागेल तिथं विनास्वार्थ तुम्हाला मदत आमच्याकडून.
त्यांच्या गाडीच्या पाठीमागे व्हा फक्त, बाकी काय नाही. सगळ्यांना मिळालं.